आपण बघत आहात की पत्रादेवीपासून गोव्याच्या दिशेने जाताना तोरशे, तांबोशे आणि उगवे ह्या परिसरात चौपदरीकरण असूनही या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही आहे. ह्या चौपदरीकरणावर लाईट नसल्यामुळे एखादा सुसाट वाहनधारक जर आला परजिल्ह्यातून तर अपघात होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी पर्यायी रस्ते दिलेले आहेत गावात जायला, त्यामुळे नेमका रस्ता कुठचा कुठून जातो हे समजत नाही अशी परिस्थिती आहे. तरी गोवा प्रशासनाने ह्या गंभीर बाबीकडे तात्काळ लक्ष द्यावे. मुळात गणपतीचा सण असल्यामुळे चाकरमानी सिंधुदुर्ग गोव्यात मोठ्या प्रमाणात दाखल झालेले असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनं रस्त्यावर दिसत असून या ठिकाणी अपघाताची शक्यता दिसून येत आहे. तरी गोवा प्रशासनाने या बाबीकडे तात्काळ लक्ष देऊन या ठिकाणी ज्या लाईट ज्या बंद आहेत त्या सुरू कराव्यात अशी मागणी वाहनधारक आणि सर्वसामान्यांमधून होत आहे. Konkan news साठी संजय पिळणकर, उगवे.